बातमी, औरंगाबादमध्ये भीषण अपघात घडलाय आणि अपघाताची दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहेत. दोन दुचाकी एकमेकांवरती आदळल्या, दोन तरुण गंभीर जखमी झालेत. रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. अपघात झालाय दोन दुचाकींमध्ये. औरंगाबादमध्ये दोन दुचाकींचा भीषण असा अपघात, सीसीटीव्ही मध्ये ही दृश्य कैद झाली आहेत. दोन दुचाकी एकमेकांवरती आदळल्या आणि दोन तरुण यामध्ये गंभीर जखमी झालेत. औरंगाबादमध्ये रात्रीच्या सुमारास घडलेला अपघात आणि अपघाताची दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहेत. मात्र दोन दुचाकींवरचे दोन तरुण हे गंभीररित्या या अपघातामध्ये जखमी झाल्याचं समजतंय. औरंगाबादमध्ये दोन दुचाकींचा भीषण असा अपघात, दोन्ही एकमेकांवरती आदळल्या आणि ही अपघाताची दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहेत. हेच ते cctv footage आहे, याच्यामध्ये दिसतंय आपल्याला एक दुचाकी ही यू-टर्न घेत होती आणि त्याच वेळेला समोरून येणाऱ्या दुचाकीची धडक त्याला बसली आणि दोन्ही गाड्या खाली कोसळल्या आहेत आणि त्यातले दोन्ही ड्रायव्हर, दोन्ही चालक गंभीररित्या जखमी झालेत. हा अपघात घडल्यानंतर काही क्षणार्धात हा अपघात घडला आणि त्यानंतर आजूबाजूचे लोक हे मदतीसाठी धावून आलेत. या संदर्भातली माहिती घेऊया. दत्ता कनवटे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. दत्ता, हा कोणता भाग आहे औरंगाबाद मधला, कधीच्या सुमारास अपघात झालाय?
सीमा, रात्रीच्या सुमारास हा अपघात झालेला आहे श्वेता. सीमा दूध डेअरी समोरची ही सगळी दृश्य आहेत आणि अवघ्या 6 सेकंदामध्ये हा अपघात झालेला आहे. या अपघाताचे दोनही तरुण अत्यंत गंभीर जखमी आहेत. त्यांना औरंगाबादच्या घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. समोरचा पहिला जो गाडीवाला आहे तो आपली गाडी वळवत होता, त्याच वेळेला समोरच्या बाजूने येणाऱ्या दुसऱ्या गाडीवाल्याने त्याला जोरदार टक्कर दिली आणि त्यात दोघेही त्या ठिकाणी पडलेले आहेत आणि गंभीर जखमी झालेत. सीमा दूध डेअरी समोरची ही सगळी दृश्य आहेत. जखमींना तिथल्या तिथे तात्काळ नागरिकांनी मदत केल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल केलेलं आहे आणि त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं सांगितलं जात आहे. श्वेता,
बरोबर, मात्र यामध्ये चूक कोणाची होती? कारण एक यू-टर्न घेत होता आणि एक समोरून त्याच स्पीडमध्ये येत होता. नक्की चूक कोणाची होती, काय कारण?
खरं तर यू-टर्न घेत होता तो सुद्धा तरुण अचानक त्यांनी गाडी मध्ये घातली होती आणि जो तरुण फास्ट आला होता तो तरुण सुद्धा त्याचं वेगावरती कंट्रोल नव्हतं, नियंत्रण नव्हतं, त्यामुळे या दोघांच्या चुकीमुळे हा अपघात घडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगतायत. परंतु या संदर्भातली कुठली कायदेशीर कारवाई झालेली नाही, त्यामुळे यातला दोष कोणाचा आहे हे मात्र अद्याप स्पष्ट करण्यात आलेलं नाही. श्वेता.
बिलकुल दत्ता, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.